धन्यवाद.
शब्द द्या की मामा लोकांना.
शब्द
शब्द असं कसं मामा? शब्द
कशासाठी आलोय हो?
तुम्ही शेतकऱ्याच्याच मामा, मामा तुम्ही
चला चला चला, शंभर टक्के ऐका ना, बरं ऐका ना, आपण त्यामुळे तेच सांगतो मी तुम्हाला की आपण काय करू या बाबतीमध्ये.
मामा कर्जमाफी महत्वाची.
मी तुम्हाला मागाशी सांगितलेलं आहे, तुम्ही ऐकलं नाही मागाशी. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य
मामा बोर
थांबा, बोलू द्या बोलू द्या.
इथं हिन बोरगावमध्ये हो, राज्यामध्ये जिथं जिथं मी काय सांगितलं, जिथं जिथं नुकसान भरपाई नुकसान झालंय ह्याच्यामुळं तिथं सगळे पंचनामे आपण करायला सांगितलेले. तुझ्या बोरगावचे नाव घ्या. कोण आमच्या जिल्हा कृषी अधिकारी कुठे?
बीड जिल्ह्यात
अरे दोन मिनिटं, दोन मिनिटं. राज्यात परभणी ऐका ना, पर परभणीमध्ये कुठे झाला तरी हरकत नाही. कृषी अधिकारी कुठे आहेत आपले? दोन मिनिटं, कृषी अधिकारी, कृषी अधिकारी कुठे आहेत?
कृषी साहेब कोण आहेत?
एक मिनिट जरा, कृषी अधिकारी कुठे आहेत?
कृषी अधिकारी
तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या. कृषी आले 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 हा आले.
आले आले
म्हणलं की तुम्हाला ऐका ना, हे तेवढं आपण ह्याला सांग. कृषी अधिकारी कुठे? कृषी अधिकारी नाही नाही,
कृषी अधिकारी
काय झाले?
पलीकडचं कोण आहे? पलीकडचं ऐका ना, पलीकडच्या ह्याला सांगायचं आपल्या ह्याला. हे बोरगाव, ह्याचं लय बोरगाव चाललंय ह्याचं. मी सांगतो की त्यासाठी सांगतो त्यांना.
ठीक आहे.
आता मी सांगतो की
अरे घेतलंय मामा सकाळी आम्ही तुम्हाला बोललो व्हॉट्सअपला.
एक मिनिट, कुठे आहे आपल्या जिल्हा कृषी अधिकारी कुठे?
आहे सर, या पुढे
ऐका ना,
या या पुढे या साहेब, पुढे
पुढे या.
ते पलीकडचं ऐका ना, बीड जिल्ह्यामधलं नुकसान झालंय तर ते बीड जिल्ह्यामधलं नुकसान ताबडतोब हे करून हा दोन जण ऐकून तर घ्या ना, पोरांनो, तुम्ही असं कसं तुम्ही करताय?
सांगतो सर, मी सांगतो सर.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
त्यासाठी सांगतो तुमच्या. आणि ह्याचा पहिला फोन नंबर घ्या. एक मिनिट जरा बाजूला, त्याचा नंबर घ्या,
चालते, बोलते ना ते, उगा बोलू द्या अगोदर.
त्याचा नंबर घ्या, त्याचा नंबर घ्या.
Eight nine
number घ्या साहेब.
सांगा.
eight nine seven five zero one three eight eight nine.
हम्म हम्म हम्म
Yadav साहेब
मी कॉल बी करतो, माझाही नंबर आहे तुमच्याकडे.
बरोबर, चालतं.
कोणते यादव साहेब? कोणते?
थोडा पलीकडे
ते कोण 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 आहे?
बरोबर.
ए बघ आला कॉल.
कोणाचा होता तो?
आला असेल माझा कॉल.
नाही नाही, ह्याला फोन लावा त्या मला लावा. एक मिनिट, दोन मिनिटं.
बरं, त्यांचं कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना आहे का?
अरे दोन मिनिटं, त्याला फोन लावतो ना त्यांना, त्याला फोन लावा साहेब, त्यांना फोन लावा. त्या जिल्हा कोण आहे
चालू
त्याचं नुकसान झालंय.
ते लय गडबड केली का नाही?
दमन दमन गडबड करा. त्या बोरगाववाले, बोरगाव ना?
हा बोरगाव
आता हे तिथे डेप्युटी डायरेक्टर लावतोय, रिसिव्हचं नाही माझ्याकडे.
वळेकर वळेकर
काय काय
बोरगावला गाव आता आमच्या तालुक्यात ती चार बोरगाव आहेत.
बोरगाव वेगवेगळे.
गव्हाण्यांचं बोरगाव.
गव्हाणे बोरगाव.
आढळा बोरगाव.
मी आसनकर बोलतोय आणि मी कृषी मंत्री महोदय बरोबर आहे. कळंब तालुका आणि केज बॉर्डर आहे. येशू साहेबांना बोलायचं होतं, पण माझ्याकडे नंबर नाही. मी तुम्हाला बोलतो कृषी मंत्री. हां, नाही तर बोला की त्यांना कॉन्फरन्सवर घ्या.
कोण आहे कोण आहे कोण आहे?
आणि आता साहेबाला द्या डायरेक्ट, साहेब बोलतील ना,
डेप्युटी डायरेक्टर
द्या ना, द्या ना फोन द्या ना.
डायरेक्ट सांगतील ना काय.
कृषी मंत्री महोदय बोलतात.
हो, ते बीड जिल्ह्यातलं बोरगाव आहे. काय असतं बोरगाव?
आढळा बोरगाव.
आढळा बोरगाव आहे. तिथं लोकांचं नुकसान झालं. इकडे आता ब- ह्याच्यावाले अं, काय धाराशिववाले सगळे तिथं त्यांनी पंचनामे केले, सगळे तिथं व्हिजिट केले आहेत. तिकडे कुणीच व्हिजिट केलेलं नाही त्यांनी. हा, तसं नाही बाबा. एक एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट, एका शेतकऱ्यांशी बोला जरा एक मिनिट. इथं धाराशिव शेतकरी असं नाही हो साहेब. म्हणजे इकडला दा- अं, कळंब.
केस काढता मी
एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट.
बोरगावचे बोरगाव. बरं, हा, बोलू द्या, बोलू.
हॅलो, हा मी बोरगाव बोलतोय गव्हाणे. हा हा
रा- राज्यानं निकष बदलले. वीस मार्च पंचवीस ची बैठक आहे.
हा बर विजय सुरेश गव्हाणे बोलतोय.
चोवीसची चोवीसची
विजय सुरेश गव्हाणे. निकष उपयोगाचे नाहीत बरं का. त्याचे पहिले जे ट्रिगर आहेत का नॅचरल कॅलमिटीचे मामा इन्क्लूड असतील
ठीक आहे, आपण बघू ते. बघू, मला मला कळलं. शंभर टक्के शंभर टक्के.
हो मामा, त्या बैठकीला मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्याला उपस्थित एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, बावनकुळे, माणिकराव कोकाटे, आशिष जयस्वाल, राजेश कुमार.
ठीक आहे. काय झालं? झाला फोन झाला का? ठीक आहे, मी बघतो. हे मला माहीत लक्षात आलं.
येतो म्हणले उद्या.
माहित ठीक आहे, बदलू आपण ते, करू प्रयत्न करू शंभर टक्के.
ही आपण राज्यानं बदलले तेवढं
हो, हो, माझ्या लक्षात आलं तेच शंभर टक्के शंभर टक्के.
ते बदलावं लागते बरं का मामा, नाहीतर विमा काहीच मिळत नाही बघा.
नाही तर काय मिळत नाही बघा.
हा, हा. चला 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 खासदार साहेब, चला येतो येतो. पाहुण्याला सांगा येऊन गेलो मग.
पाहुण्याला सांग.
कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.